बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सह्याद्री फाउंडेशन व संजू परब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं पंधरा ते सतरा मार्च असा तीन दिवसीय नाट्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या या महोत्सवात ट्रिक सीनयुक्त दोन दशावतारी नाट्यप्रयोग तर एक ऐतिहासिक नाट्यप्रयोग होणार आहे. शहरातील भोसले उद्यानसमोर हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली.
सह्याद्री फाउंडेशन आणि संजू परब मित्र मंडळातर्फे सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब यांचा सावंतवाडीत आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत आणि या वाढदिवसानिमित्त पंधरा, सोळा, सतरा तारीखला नाट्यमहोत्सव करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पहिल्या पंधरा तारीख आणि सोळा तारीखला स्ट्रिक्सिंगची दशावतारी नाटकं असतील आणि सतरा तारीखला ऐतिहासिक नाटक असेल आणि त्याशिवाय सतरा तारीखला विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यामध्ये हॉस्पिटलमध्ये बेडशीट असतील, औषध वाटप असेल, धान्य वाटप असेल, वेगवेगळ्या आणि शाळे मुलांना खाऊ वाटप असेल, असे अनेक कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी आणि सह्याद्री फाउंडेशन आणि संजू परब मित्र मंडळाच्या वतीने सगळेजण हजर राहतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.